नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मागील येथे मार्च एप्रिलमध्ये अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले. काही जिल्ह्यात पूर्णपणे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांना एक रुपयाचा सुद्धा येथे पिकातून उत्पन्न मिळाले नाही. मित्रांनो, या अवकाळी पावसामुळे आता येथे शेतकऱ्यांना भरपाईची येथे अपेक्षा होती, परंतु मित्रांनो, आता येथे आमदार बच्चू कडू यांच्या प्रयत्नाने येथे या ठिकाणी येथे 155.78 कोटी रुपये मंजूर झाले आहे. मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर जर नवीन आला असाल तर या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे GR सुद्धा येथे निर्गमित करण्यात आला आहे. हा GR तुम्ही येथे बघू शकता. महाराष्ट्र शासन येथे हा GR येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 21 ऑगस्ट 2024 या दिवशी हा GR येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही विषय बघू शकता. मार्च एप्रिल 2024 पासून अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाई मिळण्याबाबत येथे GR दिलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, माहे मार्च एप्रिल 2024मध्ये अवकाळी पावसामुळे अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेती पिकाच्या झालेल्या नुकसानी प्रकरणी विभागीय आयुक्त अमरावती यांनी दिनांक 15/5/2024च्या पत्रान्वये अमरावती जिल्ह्यातील 44,659.9 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी रुपये 15,447.21 लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्याबाबत प्रस्ताव सादर केला होता. आणि मित्रांनो, महामंत्रिमंडळाच्या दिनांक 23/7/2024च्या बैठकीत झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निधी मंजूर करण्याची कार्यवाही करण्यात आली असून शासन निर्णय येथे देण्यात आलेला आहे. 2 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित केला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या शेतकऱ्यांना येथे आता नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो, आणि शेतकऱ्यामध्ये येथे आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. अशा पद्धतीचा येथे महत्त्वाचा व्हिडिओ होता. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.